नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत कर्जत मतदारसंघात महाविकास आघाडीने तब्बल अठरा हजारांचे मताधिक्य मिळवले. यामुळे विरोधकांना मोठा धक्का बसला होता. तर कर्जतमध्ये तशी कोणती मोठी सभा देखील झाली नव्हती. असे असताना शिवसेना ठाकरे गटाच्या नेतृत्वाने या भागात उपजिल्हाप्रमुख nitin sawant व पदाधिकारी शिवसैनिकांवरती विश्वास दाखवला होता. तर ठाकरेंच्या या शिलेदारांनी तो विश्वास सार्थकी लावला असल्याचे दिसून आले. दरम्यान याबाबत शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे यांनी या गोष्टीची दखल घेत nitin sawant यांना फोन केला आहे. याबाबतची माहिती खुद्द सावंत यांनीच दिली आहे.
देत आहेत. आधी साहेबांचा कालच त्या ठिकाणी मेसेज आला, त्यांनी सांगितलं नितीन आता फक्त थोडे दिवस राहिलेत, त्या ताकदीने तुला आता लढायचं आहे. तर साहेबांना मी सांगितलं, साहेब लोकसभेत इलेक्शन झालं आणि त्यानंतर आम्ही कुठलाही एक विचार न करता आम्ही त्या दिवशी कामात त्या दुसऱ्या दिवशीपासूनच कामाला लागलेलो आहे. आणि माझ्या कर्जत खालापूरचा प्रत्येक पदाधिकारी असेल त्याने नेहमीच उद्धव साहेबांवरती निष्ठा ठेवली, बाळासाहेबांवरती निष्ठा ठेवली, तुमच्यावर नेहमीच प्रेम केलेलं आहे. आणि हा मतदारसंघावरती साहेबांचं असेल, उद्धव साहेबांचं असेल, अजित साहेब आदित्य साहेबांचं असेल, एक वेगळं प्रेम आहे. ते नेहमी बोलताना, मेसेज करताना त्यांच्या नेहमीच हृदयामध्ये कर्जत हा एक ओलावाच राहिलेला आहे, कारण त्यांचं प्रेमच कर्जतवरती आहे. आणि त्यांना आपण त्या ठिकाणी शब्द असं दिला आहे की साहेब या मतदारसंघामध्ये त्यांनी आपल्याला टिळक चौकामध्ये जी सभा झाली त्याच्या सभाच्या समोर आपल्याला सांगितलं होतं त्यांनी की नितीन आपल्याला या मतदारसंघातून लीड भेटला पाहिजे. तो लीड भेटल्यानंतर त्यांनी साहेबांचं किती बारीक लक्ष आपल्या मतदारसंघा बघा, त्यांनी ते झालेलं मतदान आणि मला सांगून त्यांनी मला कॉंग्रॅच्युलेशन म्हणून मेसेज त्या ठिकाणी पाठवला. म्हणजे आपला नेता कसा असावा तर तो एक एक बारीक बारीक गोष्टीवरती त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघात लक्ष ठेवतोय. त्यांनी आता दोन महिन्यामध्ये त्यांनी सांगितलं रोज मला मेसेज कर, रोज काय सांगेल ते मला, मला काम सांग, मी ते काम आम्ही करू. आपले पदाधिकारी नेते त्या ठिकाणी येऊन काम करणार आहेत. तर त्यांच्या बरोबर आपण आजपासूनच तुम्ही सगळे कामाला लागलेले आहे. शिवसेना माध्यमातून मी बघितलं की प्रत्येक.